अगं जेवायला वाढ की मला.
जरा सबर करो.
ठीक आहे.
काय ग, भाजीला काय नाही? तेल चटणी?
काय नाही भाजीला, पण आज तेल चटणीच आहे.
बरं असू दे, तू जेवत नाहीस?
नाही, तुम्ही जेवा, मी जरा बाहेर जाऊन येते, मस्त काम आहे, जरा आली तर तुम्ही जेवा. जेवा जेवा तुम्ही, मी आले.
पहिला दुरडी तर भाकरी नाही, हे तर असं उपाशी गेलं इकडं. पहिला एक भाकरी आहे, दोघं अर्धा अर्धा आम्ही खातो, तुला बोलून नंतर.
तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
काय ग, चल की दोघं मिळून जेवूया. काय ग, चिकन 65 खायला लागलेस?
नाही नाही, काय नाही खाल्लं मी, काय नाही, काय कुठं काय खाल्लं मी?
बघू काय खायला लागलेस?
काय नाही, काय नाही.
अगं बघू बघू काय खायला लागलेस बघू की.
काय नाही.
चिकन 65. अगं मला तिथं तेल चटणी खायला लावलेस आणि तू चिकन 65 इथं खात बसलेस व्हय? धर, खा तूच.
ठीक है.
कसली रे बायको माझी, असली देवा बायको कोणाला मिळू नये.
खत्म, बाय बाय, टाटा.